नमस्कार राहुरीकर, मी सौरभ पवार, I love Rahuri पेजचा फाउंडर. समस्त राहुरीकरांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. दिवाळीसाठी आपण एक विशेष असा उपक्रम राबवतोय की ज्यामध्ये लक्ष्मीपूजनानंतर ठीक नऊ वाजता आपल्या सगळ्यांना एक अ, दिवाळी स्पेशल असा एक धमाका करायचा आहे. सगळ्यांना ठीक नऊ वाजता हवेत उडणारे जे फटाके असतील, ज्यामध्ये रॉकेट, बॉम्ब, तोफा किंवा बलून्स अशा पद्धतीने जे फटाके असतील, जे हवेत दिसतील, तर ते आपल्याला उडवायचे ठीक नऊ वाजता आणि त्याचं आम्ही शूट करणार आहोत. शूट कोण करणार आहे, चला तुम्हाला दाखवतो. राहुरीचे जे ड्रोनचे व्हिडिओ दाखवणारे एक सुपर स्पेशलिस्ट ड्रोन पायलट नुसता फेरफटका, इथं निखिल महामने फोटो बुवा, त्यासोबतच तवन आणि तिथं भरत. तर ही सगळी मंडळी आपण बघणार आहोत. ही सगळी मंडळी उद्या आपल्यासाठी सज्ज होणार आहेत. ही लोक सगळे तुम्हाला त्या व्हिडिओ, त्या राहुरीच्या एरियल शॉटचे सगळे व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहेत. तर उद्या ठीक नऊ वाजता तुम्हाला हवेत उडणारे जे जेवढे काही फटाके असतील तर ते ठीक नऊ वाजता तुम्हाला वाजवायचे आणि आम्ही त्याचा एक सुंदर असा राहुरीच्या प्रतलाचा व्हिडिओ शूट करणार आहोत. तर राहुरीकर उद्या रेडी राहा. किती वाजता?
ठीक नऊ वाजता.